चला तर मैत्रिणींनो, अगदी दिवसभरही मऊ लुसलुशीत राहणारे कांदे पोहे बनवूयात. कारण बऱ्याच जणांनी पोहे खाल्ले की लगेच त्यांना ॲसिडिटी होते, तर त्याकरिता एक वेगळी ट्रिक देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
आणि बऱ्याच जणांना अचूक प्रमाणात पोहे कसे बनवायचे हे माहीत नसतं, तर त्याकरिता हे प्रमाण कसं ठरवायचं हे देखील सांगणार आहे.
तर बघा, चार व्यक्तींकरिता मी आजचे हे पोहे बनवते, तर त्याकरिता चार मूठ पोहे घेतले. हे पोहे छान असे चाळणीमध्ये घालून स्वच्छ चाळून घेतले, ज्यामुळे यातील धूळही नाहीशी झाली, सोबतच चुराही निघून गेला. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचे आणि छान असे एकदम मऊसूत पोहे भिजवून घ्यायचे, धुवून घ्यायचे. हे धुतांनी हलक्या हाताने धुवायचे म्हणजे मग पोह्यांचा चुरा होत नाही. आणखी एक म्हणजे पोहे धुताना नेहमी चाळणीचा वापर करायचा, यामुळे पोह्यांमधील एक्स्ट्राचं पाणी निघून जातं, पोह्यांचा लगदा होत नाही. आता यावर झाकून अगदी पाच ते सात मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. झाकण ठेवल्यामुळे पोहे सुकत नाही आणि मग हे पोहे कोरडे देखील बनत नाही. गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये दोन पळी तेल घातलं. तेल हलकं गरम झालं की सर्वात अगोदर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे आपल्याला खमंग एकदम कमी गॅसवर खरपूस साल तडकेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. यामुळे मऊ लुसलुशीत पोहे खाताना छान असा नटी फ्लेवरही येतो. तळून झालेले शेंगदाणे लगेच एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊयात, कारण काही जणांना पोह्यामध्ये शेंगदाणे आवडतात तर काही जणांना अजिबात आवडत नाही. तर आपण या पद्धतीने अगोदरच शेंगदाणे सेपरेट काढून घेतलेले असल्यामुळे आपण आवडीनुसारही शेंगदाणे सर्व्ह करू शकतो, सोबतच ते छान असे कुरकुरीतही राहतात. शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच लगेचच फोडणीची तयारी करूयात. तेल आपलं ऑलरेडी गरम असल्यामुळे अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरेही घातले. जिरे देखील छान असे फुलले गेले आहेत. आता यामध्ये एका कच्च्या बटाट्याची साल काढून पातळ पातळ फोडी करून घेतल्यात. आता या आपण हलक्याशा परतवून घेऊयात. साधारणतः ऐंशी टक्के या फोडी शिजल्या जायला हव्यात. आता या फोडी शिजण्याकरिता मात्र आपल्याला जरासुद्धा पाणी वापरायचं नाहीये, त्यामुळेच यावर झाकण ठेवूयात, जेणेकरून या फोडी अगदी पटकन मऊसूत शिजल्या जातील. आता जरा वेळानंतर झाकण खोलून बघूयात. तर आपल्या या बटाट्याच्या फोडी बघा व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या आहेत, छान खमंग परतल्या गेल्या आहेत. हलक्याशा या फोडींना डागही पडलेत, ज्यामुळे त्या खमंग शिजल्या गेल्या आहेत हे लगेचच समजतंय. काही जणांना या पोह्यांमध्ये बटाटा घातलेला आवडत नाही, तर त्यांनी स्किप केला तरी देखील चालणार आहे. बटाट्याच्या फोडी कढाईमध्येच एका साईडला सरकवून देऊयात आणि शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच कांदा देखील परतवून घेऊयात. तर साधारणतः आपण चार प्लेट पोहे बनवतोय, त्याकरिता एक जर असा म्हणजे साधारणतः मध्यम आकाराच्या कांद्यापेक्षा थोडाशा मोठ्या साईजचा कांदा घ्यायचा, छान असा बारीक साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता हा कांदा परतवण्याची देखील एक खास पद्धत आहे. तर बघा, कांदा परतवताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, ज्यामुळे कांदा जास्त प्रमाणात परतवला जात नाही. हलकासा हा आपल्याला गुलाबीसर रंगावरच परतवून घ्यायचा आहे. यामुळे पोह्यांमध्ये हलकासा ओलावा राहतो.
पोहे वातड होत नाही. लगेच यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानेही घालूयात. हे दोनही साहित्य व्यवस्थित असं परतलं गेलं की मग संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपली या ठिकाणी पोह्यांची फोडणी तयार झाली आहे. आता बरेच जण साधारणतः नव्वद टक्के घरांमध्ये या फोडणीमध्येच हळद घातली जाते, पण ही हळद फोडणीमध्ये घातल्यामुळे ती जळते आणि मग पोह्याला हवा तसा रंग येत नाही. तर त्याकरिता आपण एक वेगळी पद्धत वापरणार आहे. तर बघा इकडे आपले एवढ्या वेळामध्ये पोहे व्यवस्थित भिजले गेलेत. यावरचं झाकण काढूयात आणि अगदी हलक्या हाताने पोहे छान असे मोकळे सुटसुटीत करून घेऊयात. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, एक चमचा साखर घालायची आहे. बऱ्याचदा ना पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, तर हीच ॲसिडिटी होऊ नये याकरिता साखर तुम्ही आवर्जून घाला. पाव चमचा हळदही घातली, जास्तही हळद घालायची नाही, नाहीतर मग पोह्यांना हळदीची एक वेगळी टेस्ट येते. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता हे भिजलेले पोहे लगेचच फोडणीमध्ये घालायचे आहेत, कारण आपली परफेक्ट अशी फोडणी देखील तयार झाली आहे.
काही जण ना या फोडणीमध्येच थोडंसं पाणी घालतात, पण पाणी घातल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही आणि मग अशा वेळेला देखील पोह्यांचा लगदा होऊ शकतो. पोहे परतवत असताना ते जास्त प्रमाणात ओलसर होऊन तुटू देखील शकता. त्यामुळे आपण ती पद्धत न वापरता आणखी एक वेगळी पद्धत वापरूयात. पोहे फोडणीमध्ये घालून झाले, अगदी हलक्या हाताने उलातनं पोह्याच्या खालच्या साईडने घालून अगदी हलक्या हाताने हे पोहे उलथवायचे, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळे पोह्यांचा अजिबात तुकडा होत नाही. तर बघा आपली फोडणी अगदी व्यवस्थितरित्या या पोह्यांमध्ये मिक्स झालेली आहे. रंग बघा काय सुरेख आलाय. आता यावरून साधारणतः चार ते पाच चमचे नॉर्मल पाणी हातावर घ्यायचे आणि या पद्धतीने शिंतोडा मारायचा आहे. असं केल्यामुळे अगदी दिवसभर देखील तुमचे पोहे मऊ लुसलुशीत राहतील. पोहे मऊ लुसलुशीत राहिले की ॲसिडिटी वगैरे या पद्धतीचे त्रासही होत नाही. पचनासही पोहे तसे तर हलकेच असतात, पण आणखी हलके होतात. यावर लगेचच झाकण ठेवायची आहे, पोहे जराही मिक्स करायचे नाही. साधारणतः पाच ते सात मिनिटे वाफ काढल्यानंतर झाकण खोलून बघूयात. सर्वांत शेवटी यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरायची आहे. तळून घेतलेले शेंगदाणेही घालूयात आणि पुन्हा एकदा अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघितलं, तसं तर पोहे करणं फारच सोपं आहे, पण काही आपण बेसिक चुका करतो ज्यामुळे आपले पोहे मऊ लुसलुशीत न बनता थोडेसे वातडल्यासारखे होतात आणि असेच वातड पोहे खाल्ले की ॲसिडिटीचाही त्रास होतो. तर तुम्ही देखील मी सांगितलेली ही पद्धत नक्की वापरून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.